आणि म्हणूनच आपापसातील मतभेद विसरून गोविंदा असो, दसरा असो, दिवाळी.
नमस्कार, मी Rakeshkajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा आलेले आहेत, गणेश उत्सव सुरू आहे आणि आता गणपती बघण्यासाठी म्हणून आम्ही चाललेलो आहे ताडदेवला. ताडदेवचा राजा या गणेशोत्सव मंडळात आम्ही भेट देणार आहोत. आज तिथे महाप्रसाद आहे, पूजा आहे, तर ताडदेवला जाणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून जाणार आहोत लालबागला. लालबागचे गणपती बघू आणि नंतर मग तिथून परेल, lower parel आणि नंतर मग worli. असाच आमचा गणपती बघण्याचा आज आमचा प्लॅन आहे. बघा, मोरया तयार झाला आहे, आर्या पण एकदम छान तयार झाले, गौरी पण तयार झाले आणि आता आम्ही इथे सगळे निघालो आहे. तर चला आपण आज गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. चला तर. बघू शकताय आम्ही आता ताडदेवच्या राजाला पोचलो आहे. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत चिंचपोकळीचा चिंतामणी लालबागला. मोरया बघा किती खुश झालाय. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो.
आता आपण आलेलो आहोत रंगारी बदक चाळ.
भाऊंच्या निस्सीम भक्तीवर प्रसन्न होऊन स्वामींनी एकदा त्यांना जवळ बोलावून मांडीवर घेतलं आणि सांगितलं, आजपासून तू माझा मुलगा म्हणजे सूत झालास.
श्री स्वामी समर्थ. रंगारी बदक चाळ lalbag येथे आपण आलेलो आहोत
सर्व घरदार सोडून दे आणि दर्या किनारी माझी गंगा उभी कर.
आणि गणपती बाप्पाची सुंदर अशी भव्य मूर्ती आपण पाहत आहात.
हे ऐकून हरिभाऊंना म्हणजे स्वामी सुतांना रडू कोसळलं, कारण महाराज सर्व सोडायला सांगत होते.
इकडे इकडे
तेव्हा स्वामी म्हणाले, रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. आणि स्वामी सुतांनी तसे केले. त्यांना ध्यान लागून एक आपला जन्म आठवला. विजय सिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, तर तो स्वामी सुतांचा पूर्व अवतार होता. ती भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी.
त्याबद्दल मनापासून आपले आभार. डॉक्टर गुप्ता साहेब असतील, नारायण ठाकूर असतील, किशोर शिंदे यांच्याबद्दल आम्हाला आमचे चिरळीतले ते रहिवासी. आज किशोर शिंदे आमचे ते सहकारी आहेत. मी त्यांना नेहमी सांगतो, मेहरबानी करा, तुम्ही worli, रामजोशी किंवा इथे येऊ नका, नाही तर रोज आमचेच फोन येतील पहिले. लाऊडस्पीकर उचललाय, बारसातनं घेऊन गेले, लग्नात चालवला तरी तुम्हाला कोणी अडवणार नाही, कारण आमच्या मंडळाची ख्याती आहे की विधायक काम करणारे मंडळ आहे. त्यामुळे अर्धा तास निश्चित कार्यक्रम चालवा आणि कार्यक्रमाच्या सत्यनारायणाचा महापूजेचा आपल्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी प्रवेशाचा लाभ घ्यावा.
इकडे बघ.
उद्याची पूजा असेल, परवाचा एक दिवस आणि विसर्जन हे सेकंड हे सगळे कार्यक्रम नेहमीच्या प्रथेप्रमाणे मार्गस्थ व्हायला पाहिजे. त्यामुळे विभागातील नागरिकांचं जसं सहकार्य आतापर्यंत आहे.
आणि म्हणूनच आपापसातील मतभेद विसरून गोविंद असो, दसरा असो, दिवाळी असो, आपापसातील मतभेद विसरून एकत्र येतो आणि हे सण समारंभ साजरे करतो. सादर होतोय आपल्यासमोर होळी.
जय बाबा केदारनाथ.
BDD चाळ क्रमांक 104 आणि 105 येथे असणाऱ्या जागृती स्पोर्ट्स क्लब या इथे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आता आपण आलेलो आहोत. worli BDD चाळचा राजा, जागृती स्पोर्ट्स क्लब. तर मित्रांनो, आज गणेशोत्सवानिमित्त worli परिसर आणि lalbag परळ या ठिकाणचे गणपती बघायला आम्ही गेलो होतो. लालबागला तर प्रचंड गर्दी होती, खूपच गर्दी होती, त्यामुळे मग चिंतामणीचा गणपतीचे दर्शन काय झालं नाही. पण रंगारी बदक चाळ आणि त्याच्यानंतर मग लोअर परेलचा राजा, lower parel पश्चिम विभाग इथल्या एका गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग वरळीला असणाऱ्या आपल्या जागृती स्पोर्ट्स क्लब यांच्या गणपती बाप्पाचं इथे दर्शन घेतलं. तर संपूर्ण आजचा हा गणपती बाप्पाचा दर्शनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. चला बाय. ganpati bappa morya.